बारामती विधानसभा मतदारसंघात मला आता रस राहिलेला नाही. यंदाच्या वेळी मी जो उमेदवार देईल त्याला तुम्ही निवडून आणायचं, हा आमदार कसा निवडून आणायचा हे तुम्ही ठरवायचं, असं म्हणत अजित पवारांनी पुन्हा एकदा बारामतीकरांना भावनिक आवाहन केलंय. बारामतीमधून विधानसभा लढवणार नाही, निवडणुकीत आपण माघार घेत आहोत, ही दादांची आत्ताची भूमिका. मात्र अजित पवारांच्या या भूमिकेची खऱ्या अर्थानं सुरुवात झाली होती ती लोकसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान. लोकसभेच्या प्रचार सभेतच अजित पवारांनी अगदी खणखणीतपणे सांगितलं होतं की लोकसभेच्या निवडणुकीला जर मला मिठाचा खडा लागला तर मी पण पुढच्या वेळेस विचार करेल की काय करायचं ते. कदाचित बारामतीत काही वेगळं होईल याची चाहूल अजित पवारांना त्याच वेळी लागली असावी. आता त्याचाच पुढचा भाग म्हणजे बारामतीत रस राहिलेला नाही किंवा मी देईल त्या उमेदवाराला निवडून द्या अशी काही अजित पवारांची विधानं. पण या विधानांआडून ajit pawar सेफ गेम तर खेळत नाहीयेत ना? अजित पवारांच्या या विधानांमागची कारणं काय, दादांच्या डोक्यात नेमकं काय शिजतंय, पाहूया आजच्या व्हिडिओतून. याबद्दल सविस्तर माहिती घेऊयात. नमस्कार, मी ऋषिकेश, आपण पाहत आहात लगावबत्ती. येत्या काही दिवसात विधानसभा निवडणुका होऊ घातल्यात. अशातच पवारांच्या बारामतीत पुन्हा एकदा खळबळ उडाली आहे. लोकसभेत सगळ्यांच्याच नजरा लागलेल्या बारामती मतदारसंघात आता पुन्हा एकदा पवार विरुद्ध पवार असा सामना रंगण्याची दाट शक्यता आहे. शरद पवार गटाकडून युगेंद्र पवार यांच्या विरोधात अजित पवारांकडून जय पवार उभं राहू शकतात असं म्हटलं जातंय. अजून तरी या दोन्ही उमेदवारांची अधिकृतपणे घोषणा केलेली नाहीये, पण दादांच्या वक्तव्यामुळे होणारी चर्चा राजकीय वर्तुळात अत्यंत चवीने चघळली जाते. याआधी बारामती लोकसभा निवडणुकीत पवार विरुद्ध पवार अशी चुरशीची झालेली लढत सगळ्यांनीच अनुभवली. तेव्हा बारामती अख्ख्या महाराष्ट्राच्या राजकारणाच्या केंद्रस्थानी होतं. लोकसभेत सुप्रिया सुळे यांनी 1.5 लाखांहून अधिक मताधिक्यानं सुनेत्रा पवार यांचा पराभव केला. त्यानंतर आता परत एकदा ajit pawar त्यांच्या मुलाला म्हणजे जय पवार यांना बारामतीमधून विधानसभा लढवण्याची संधी देणार असं बोललं जातंय. पण यापूर्वी 2019च्या लोकसभेत parth pawar यांचा झालेला पराभव, त्यानंतर 2024च्या लोकसभेला पत्नी सुनेत्रा पवारांचा पराभव होऊन सुद्धा ajit pawar आता परत रिस्क घेत आहेत. पण परत तिसऱ्यांदा ही रिस्क घेण्याची गरज काय असा प्रश्न केला जातोय. तर इथं हे लक्षात घ्यावं लागतंय की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या फुटीनंतर बारामतीतील गणितं बदलली. 2024च्या लोकसभेला सुनेत्रा पवार या बारामतीतून 48,000 मतांनी पिछाडीवर राहिल्या आणि अजित पवारांच्या पायाखालची वाळूच सरकली. बारामतीमधल्या दादांचा जनाधार कमी झाल्याचा विश्वास विरोधक व्यक्त करत असतात. त्यामुळं अजित पवार बारामतीतून निवडणूक लढवायची की नाही याबाबत चिंतेत असल्याचं मत व्यक्त केलं जातंय. त्यावरूनच मग बारामतीत मी 6-7 वेळा लढलोय, त्यामुळं बारामतीत आता रस राहिलेला नाही. जय पवार यांच्यासाठी युवकांची मागणी असेल तर त्यावर पार्लमेंटरी बोर्डात विचार केला जाईल असं विधान यापूर्वी अजित पवारांनी केलेलं होतं. मात्र यावर आता अनेक राजकीय विश्लेषक आपापली मतं व्यक्त करतायत. राजकीय विश्लेषकांच्या मते बारामती मतदारसंघातून 7 ते 8 वेळा विजयी झालेले ajit pawar यावेळी मात्र थोडेसे साशंक आहेत. लोकसभेला सुप्रिया सुळे यांनी ajit pawar यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांचा पराभव करून बारामतीवर शरद पवारांचं वर्चस्व असल्याचं दाखवून दिलं. सुळेंना मिळालेलं लीड देखील पाहता आता विधानसभा निवडणुकीतही असा लाजीरवाणा पराभव होऊ नये म्हणून अजित पवारांनी आतापासूनच माघार घेत असावेत असं समजतंय.
सध्या बारामती विधानसभेत विरोधी उमेदवार म्हणून अजित पवारांचे सख्खे पुतणे युगेंद्र पवार यांच्या नावाची चर्चा आहे. अशा वेळेस दादांच्या तरुण पुतण्याविरोधात जर दादांनी निवडणूक लढवली तर शरद पवारांच्या बाबतीत त्यांनी जे वक्तव्य केलं होतं ते त्यांच्यावरतीच उलटू शकतं. बंडाच्या वेळेस अजित पवार म्हणाले होते की आता वय झाल्यानं शरद पवारांनी निवृत्ती पत्करावी, मात्र आता त्यांच्या याच भूमिकेला धक्का बसू शकतो अशी एक शंकाही अजित पवारांच्या मनात असावी. त्याचमुळं त्यांनी जय पवार यांना संधी देण्याचं ठरवलं असावं अशी चर्चा आहे. गेल्या काही दिवसांपासून बारामती मतदारसंघामध्ये जय पवार यांचे दौरे वाढल्याचं दिसतंय. बारामती जय पवार विरुद्ध युगेंद्र पवार हे संभाव्य उमेदवार असण्याची शक्यता आहे. युगेंद्र पवार हे अजित पवार यांचे सख्खे पुतणे. बारामती कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष युगेंद्र पवार हे बारामतीमधून शड्डू ठोकण्याच्या तयारीत आहेत. त्याचसाठी पूर्वतयारी युगेंद्र पवार यांनी लोकसभा निवडणुकीपासूनच केली होती. लोकसभा प्रचारात त्यांनी सुप्रिया सुळे यांची बाजू भक्कमपणे सांभाळत तालुक्याच्या गावागावात संपर्क वाढवला. सध्या गावभेटी दौऱ्यानिमित्त प्रत्येक गावातही ते जात आहेत. शरद पवार सुद्धा त्यांना त्यांच्याबरोबर घेऊन फिरतायत. युगेंद्र पवार अजितदादांच्या विरोधात उतरवले जाऊ शकतात. असो, आता अजित पवार निवडणूक लढवणार की नाहीत याचा आणखीन एक अर्थ काढला जातोय, तो म्हणजे विधानसभा निवडणुकीत अजित पवारांचा पराभव झाला तर त्यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बलस्थानाला धक्का लागू शकतो आणि अजित पवारांसाठी ही सर्वात मोठी नामुष्की देखील होऊ शकते. त्यासाठी अजित पवारांनी यातून मार्ग म्हणून विधानसभा निवडणूक लढवण्याचं किंवा स्वतःला दूर ठेवून एक प्रकारे पळ काढण्याचा प्रयत्न असू शकतो असंही बोललं जातंय. थोडक्यात अजित पवार यांच्या बंडानंतर शरद पवारांना मिळालेली सहानुभूती किंवा लोकसभेला पवारांना मिळालेला मतदारांचा पाठिंबा आपल्याकडे वळवण्यासाठी अजित पवार ठरवून विचारपूर्वक ही विधानं करत असावेत असं राजकीय जाणकारांचं मत आहे. म्हणजेच आता माघार घेतोय असं म्हणायचं, मतदारांच्या जनतेच्या मनात सहानुभूती निर्माण करायची आणि ऐनवेळी उमेदवार म्हणून पुढे यायचं असं इमोशनल कार्ड अजित पवार विधानसभेला खेळू शकतात. याचसोबत शरद पवारांच्या बाजूने येणारे सर्वे पाहता किंवा जेव्हा जेव्हा अतितटीचा सामना होण्याची शक्यता असते तेव्हा तेव्हा नेत्यांकडून जनतेला भावनिक साथ घातली जाते. अजित पवारांकडून देखील अशाच प्रकारे भावनिक कार्ड खेळलं जात असल्याच्या शक्यता वर्तवल्या जात आहेत. जेव्हा लोकसभेला सुनेत्रा पवारांना अजित पवार सुप्रिया सुळेंच्या विरोधात उतरवणार असल्याच्या चर्चा सुरू होत्या तेव्हा दादा बहिणीच्या विरोधात असं करणार नाहीत असं म्हणत दावे खोदून काढले जात होते. मात्र त्याच चर्चा खऱ्या ठरल्या. आताही दादा तशाच प्रकारची विधानं करत असतील तर मग ही विधानंही खरी ठरतात की काय असं वाटतंय. उमेदवार कोणीही असोत, पण बारामतीत पवार विरुद्ध पवार संघर्षाचा दुसरा अंक विधानसभा निवडणुकांमध्ये पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. तुम्हाला काय वाटतं, खरंच अजित पवार बारामतीतून माघार घेतील की ऐनवेळी नवा डाव टाकतील? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आमच्या लगावबत्ती या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.